Delhi. India nominates Festival of Lights Diwali as its submission for UNESCO Intangible Heritage this year. Four people arrested in connection with Goa nightclub fire. Chief Minister announces ex gratia for victims' kin. India and European Union to resume talks on free trade agreement in New Delhi today. And in men's hockey, India beat host South Africa 5-2 in the first match of three-match series in Cape Town. And with that, we end the morning news. Have a nice day.
आकाशवाणीचं हे पुणे केंद्र आहे. आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच. आम्ही बोलत आहोत आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून. सकाळचे 8:30 वाजले आहेत. प्रसारित करत आहोत मराठीतून राष्ट्रीय बातमीपत्र.
आकाशवाणी, मंजुषा गायधनी आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सांस्कृतिक वारसा जपत देशाचा विकास भी विरासत भी, पंतप्रधानांचं प्रतिपादन. लोकसभेत आजपासून राष्ट्रीय गीत वंदे मातरमच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त विशेष चर्चा. गोवा नाईट क्लब दुर्घटना प्रकरणी तीन अधिकारी निलंबित आणि चार जणांना अटक. आणि छत्तीसगड, मध्य प्रदेश, ओडिशा आणि विदर्भाच्या काही भागात थंडीची लाट. आता सविस्तर बातम्या. भारताचे विकास भी विरासत भी हे ब्रीदवाक्य म्हणजे आधुनिकीकरण आणि शहरीकरण करतानाच देशाची सांस्कृतिक वारसा जपण्याची वचनबद्धता आहे, अशी खात्री पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल व्यक्त केली. संयुक्त राष्ट्रांच्या वारसा स्थळांच्या संवर्धनासाठी असलेल्या आंतर सरकारी समितीच्या 20व्या सत्राच्या उद्घाटन समारंभाच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांनी हा संदेश दिला आहे. नवी दिल्ली इथं आजपासून 6 दिवसांच्या सत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. परंपरा जपताना कोणताही समुदाय अथवा कोणाचीही श्रद्धा लोप पावणार नाही याची काळजी घेतली जात असल्याचं ते म्हणाले. भारतासाठी वारसा कधीही जुन्या आठवणींचा विषय राहिला नाही, तर तो ज्ञान, सर्जनशीलता आणि विविध समुदायांच्या विश्वासाच्या प्रवाहाची जिवंत वाहणारी नदी आहे. संस्कृती केवळ स्मारकं उभारून किंवा हस्तलिखितांची समृद्ध होत नाही, तर ती पारंपरिक सण, कला आणि कारागिरीची जपणूक करत भरभराटीला येते. या समजुतीने भारताचा संस्कृतीचा प्रवास आकाराला आला आहे, असे गौरवोद्गारही मोदी यांनी काढले. अमूर्त सांस्कृतिक वारशाच्या संरक्षणासाठी आंतर सरकारी समितीचं 20वं सत्र आज नवी दिल्लीतील लाल किल्ल्यावर सुरू होत आहे. या सत्राचं अध्यक्षपद युनेस्कोमधील भारताचे राजदूत आणि कायमस्वरूपी प्रतिनिधी विशाल व्ही शर्मा यांच्याकडे असेल. भारताने यावर्षी युनेस्कोच्या अमूर्त वारसा यादीसाठी प्रकाशाचा सण दिवाळीला नामांकित केला आहे. यासाठी मूल्यांकन संस्थांनी यापूर्वी पुनरावलोकन केलेल्या या प्रस्तावावर अधिवेशनादरम्यान चर्चा केली जाईल, असं केंद्रीय सांस्कृतिक आणि पर्यटन मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांनी म्हटलं आहे.
भारत आणि युरोपियन संघांदरम्यान आज नवी दिल्लीत मुक्त व्यापार करार अर्थात एफटीएवर चर्चा पुन्हा सुरू होणार आहे. 2 दिवसांच्या या संयुक्त सत्रादरम्यान युरोपियन संघटना आणि भारत यांच्यातील मजबूत आर्थिक संबंध दृढ करण्याच्या दीर्घकालीन प्रयत्नात आणखी एक पाऊल असेल. भारतातील युरोपियन संघटनेचे राजदूत हार्वे डेल्फिन यांनी EU Bharat FTA चर्चेचा हा दुसरा टप्पा महत्त्वाचा असल्याचं म्हटलं आहे. लोकसभेत आजपासून वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त विशेष चर्चा सुरू होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी लोकसभेत चर्चेला सुरुवात करतील. चर्चेसाठी 10 तासांचा वेळ देण्यात आला आहे. काशी तामिळ संगमम एक भारत श्रेष्ठ भारत या दृष्टिकोनाचं मूर्त रूप आहे. काल वाराणसीमध्ये आलेल्या तामिळनाडूमधील तामिळ पाहुण्यांच्या चौथ्या गटाचं भव्य स्वागत करण्यात आलं. लेखक आणि माध्यम व्यावसायिक गटाने बीएचयू इथल्या आंतर सांस्कृतिक अभ्यास केंद्राला भेट दिली आणि संस्थेच्या वतीने जोपासण्यात आलेल्या समृद्ध शैक्षणिक आणि सांस्कृतिक ठेवा अनुभवला. श्री रणवीर संस्कृत विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पुरुष सुक्ताचं गायन करत मंगलाचरण करून शिक्षक प्रतिनिधींचं स्वागत केलं. त्यानंतर नमो घाट इथं सांस्कृतिक सादरीकरण झालं. यामध्ये काशी आणि तामिळनाडूच्या सामुदायिक वारसाचे उत्सव साजरे करणारं संगीत, ताल आणि सादरीकरण करण्यात आलं. लेखक आणि व्यावसायिक गटाने शंकराचार्य मठालाही भेट दिली. गोव्यातील नाईट क्लब दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर गोवा पोलिसांनी या क्लबचे महाव्यवस्थापक आणि 3 कर्मचाऱ्यांसह 4 जणांना अटक केली आहे. पोलिसांनी नाईट क्लबच्या मालकासह व्यवस्थापक आणि कार्यक्रम आयोजकांविरुद्ध काल एफआयआर दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी या 4 जणांना अटक केली. क्लबच्या मालकांचा शोध सुरू आहे. या क्लबमध्ये शनिवारी रात्री लागलेल्या आगीत 25 जणांचा मृत्यू झाला आणि 6 जण जखमी झाले आहेत. गोवा सरकारने रोमिओ लेन इथल्या बिर्च नाईट क्लबला परवानगी देण्यात त्रुटी आढळल्याबद्दल 3 अधिकाऱ्यांना निलंबित केलं आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळ, पंचायत संचालक आणि हडफडे नागवा पंचायतीचे सचिव यांना निलंबित करण्यात आलं आहे. मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 5 लाख रुपये आणि जखमींना 50,000 रुपये सानुग्रह अनुदान मुख्यमंत्र्यांनी काल जाहीर केलं. पंतप्रधान सहाय्यता निधीतूनही मृतांच्या निकटवर्तीयांना 2 लाख रुपये आणि जखमींना 50,000 रुपये मदत यापूर्वीच जाहीर करण्यात आली आहे. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. कर्नाटक आणि महाराष्ट्र विधानसभेचं हिवाळी अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. महाराष्ट्र विधानसभा अधिवेशन नागपूर इथं होणार आहे. ते आठवडाभर चालेल. राज्यातल्या सर्व लोककल्याणकारी योजना पूर्ण करण्यासाठी राज्य सरकारकडे निधी उपलब्ध असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल नागपूर इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं.
भारत आणि चीन दरम्यानचे आर्थिक आणि परस्पर हितसंबंध मजबूत करण्याच्या उद्देशाने भारताने शांघायमध्ये एक नवीन वाणिज्य दूतावास सुरू केला आहे. चीनमधील भारताचे राजदूत प्रदीप कुमार रावत आणि कौन्सिल जनरल प्रतीक माथुर यांनी वाणिज्य दूतावासाच्या नवीन परिसराचं काल उद्घाटन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सर्वसमावेशक विकासाच्या दृष्टिकोनाचं हे प्रतिबिंब असल्याचं दूतावासानं म्हटलं आहे. 32 वर्षांनंतर नवीन वाणिज्य दूतावास स्थापण्याचं हे पहिलंच पाऊल आहे. मध्य प्रदेशातील बालाघाट भागात 77 लाख रुपयांचं बक्षीस असलेल्या सुरेंद्र उर्फ कबीर या माओवाद्यासह 10 जणांनी मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांच्यासमोर काल आत्मसमर्पण केलं. राज्य सरकार मध्य प्रदेशला नक्षलवादी हिंसाचारापासून मुक्त करण्यासाठी वचनबद्ध आहे. सरकारच्या पुनर्वसन धोरणामुळे दिशाभूल झालेल्या व्यक्तींना मुख्य प्रवाहात परत येण्यासाठी आणि सन्मानाने समाजात पुन्हा एकरूप होण्यासाठी मार्ग मोकळा आहे, असं डॉक्टर मोहन यादव यावेळी बोलताना म्हणाले. जम्मू आणि काश्मीरमध्ये दोडा जिल्ह्यातील जंगलात दहशतवाद्यांचा एक अड्डा काल उद्ध्वस्त करण्यात आला. स्थानिक पोलीस आणि सीआरपीएफच्या विशेष अभियानाअंतर्गत बलारा इथल्या वनक्षेत्रात संयुक्तपणे ही कारवाई करण्यात आली. रात्री उशिरापर्यंत शोध मोहीम सुरू होती. अधिक तपशिलाची प्रतीक्षा आहे. लडाखमधील शोक बोगदा कडक हिवाळ्यात तसंच सर्व हवामानातील दळणवळण, गतिशीलता कायम ठेवणारा आणि परिस्थिती बदलवणारा दुवा ठरेल, असं प्रतिपादन संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी काल केलं. लेहमधील शोक बोगद्यासह 7 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशांमध्ये सीमा रस्ते संघटनेने बांधलेल्या 125 पायाभूत सुविधा प्रकल्पांचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. देशांतर्गत विमान वाहतूक सेवा पूर्ण क्षमतेने सुरळीतपणे सुरू असल्याचं आणि इंडिगोच्या कामगिरीतही सुधारणा होत असल्याचं काल नागरी विमान वाहतूक मंत्रालयातर्फे सांगण्यात आलं. विमान प्रवाशांच्या वाढत्या किमतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी कमाल प्रवास भाड्याची मर्यादा ठरवण्यात आली असून त्याची तात्काळ प्रभावानं अंमलबजावणी केली जाणार आहे. रद्द झालेल्या अथवा वारंवार विलंब झालेल्या विमानांच्या प्रवास भाड्याची रक्कम परत देण्याचे आणि प्रवाशांच्या हरवलेल्या सामानाचा शोध घेऊन ते 24 तासात त्यांना परत देण्याचे आदेश इंडिगो कंपनीला देण्यात आले आहेत. इंडिगो विमानसेवा विस्कळीत झाल्याच्या पार्श्वभूमीवर प्रवाशांची वाढती मागणी पूर्ण करण्यासाठी दिल्लीसह देशभर 22 विशेष रेल्वे गाड्या चालवण्याचा निर्णय मध्य रेल्वेनं घेतला आहे. महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात वणी इथल्या सप्तशृंगी देवी गडाजवळ मोटार दरीत कोसळून 6 जण ठार झाले आहेत. काल संध्याकाळी हा अपघात घडला. गडाच्या संरक्षण कठड्याची भिंत तोडून ही मोटार सुमारे 1000 फूट खोल दरीत कोसळली. अपघातातील सर्व मृत व्यक्ती नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत गावातील रहिवासी आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे.
AIFF super cup अजिंक्यपद फुटबॉल स्पर्धेत FC Goa संघानं विजेतेपद मिळवलं आहे. काल गोव्यात झालेल्या अंतिम फेरीच्या सामन्यात गोवा FC संघानं ईस्ट बंगाल संघाचा पेनल्टी शूटआउटमध्ये 6-5 असा पराभव केला. या विजयामुळे गोवा FC संघाला 2026-27 मध्ये होणाऱ्या AFC अजिंक्यपद स्पर्धेत स्थान मिळालं आहे. हवामान. छत्तीसगड, मध्य प्रदेश, ओडिशा आणि विदर्भाच्या काही भागात थंडीची लाट येण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. सांस्कृतिक वारसा जपत देशाचा विकास भी विरासत भी, पंतप्रधानांचं प्रतिपादन. लोकसभेत आजपासून राष्ट्रीय गीत वंदे मातरमच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त विशेष चर्चा. गोवा नाईट क्लब दुर्घटना प्रकरणी 3 अधिकारी निलंबित आणि 4 जणांना अटक. आणि छत्तीसगड, मध्य प्रदेश, ओडिशा आणि विदर्भाच्या काही भागात थंडीची लाट. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच. आपण ऐकत आहात.